Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
चांगल्या कर्माचे फळ चांगलेच. काळ आला होता पण गटाराचं उघडे झाकण लावायला गेला आणि चमत्कार झाला 2 सेकंदातच. काम करा, फळाची इच्छा नको, अशी एक म्हण तुम्ही सर्वांनी ऐकली असेल. जसे करावे तसे भरावे, जे देऊ तेच वाढून मिळेल, जे पेराल तेच उगवेल, हाच कर्मसिद्धांताचा आधार या म्हणींद्वारे व्यक्त होतो. प्रत्येक व्यक्तीला एक ना एक दिवस कर्माचं फळ मिळतं असं अनेकदा म्हटलं जातं. मनुष्य पृथ्वीवर चांगली आणि वाईट दोन्ही कर्म करतो. चांगल्या कर्मांना पुण्य, वाईट कर्मांना पाप म्हणून ओळखलं जातं. चांगले कर्म केल्यानं आपल्याला चांगलं फळ मिळतं, पण आपल्या वाईट कर्मांची फळंही आपल्यालाच भोगावी लागतात. अनेकांना याचा प्रत्यय येतो. काहींना त्यांच्या कर्माची फळं उशिरा तर काहींना लवकर मिळतात. आता कर्माबाबत इंटरनेटवर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक चांगल्या कर्माची प्रचिती देणारा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. नेमकं काय घडलं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुम्ही रस्त्यावरून चालताना अनेकदा पाहिलं असेल की रस्त्यावर मॅनहोल्स असतात, ज्याला आपण कॉमन भाषेत गटाराचं झाकण असं म्हणतो. रस्त्यावरती गटारावरील ही झाकणं सुरक्षा आणि सार्वजनिक सुविधांच्या देखभालीसाठी अत्यंत आवश्यक आहेत. त्यामुळे लोक आणि प्राणी नकळत खाली गटारात पडण्यापासून वाचतात. अनधिकृत प्रवेश टाळला जातो आणि यामुळे सार्वजनिक सुविधांची देखील देखभाल होते. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका ठिकाणी रस्त्यावर मॅनहोलचे कव्हर व्यवस्थित बसवलेले नसल्याचे दिसून येते आणि एक माणूस त्याच्या स्कूटरवरून येताना दिसतो. तो मॅनहोलजवळ पोहोचताच त्याला ते झाकण उघडे असल्याचे दिसते. त्यामुळे तो लगेच स्कूटर थांबवतो. त्यानंतर तो आपली स्कूटर बाजूला काढून तिथून निघून जातो. पण तिथेच रस्त्याच्या बाजूला असलेला तरुण हे सर्व दृश्य बघतो आणि कुठलाही वेळ न घालवता तिथे येऊन गटाराचं झाकण व्यवस्थित बसवतो. दरम्यान तो तरुण ज्या जागी उभा होता तिथेच एक खांब असतो. तो तरुण तिथून निघून गटाराचे झाकण व्यवस्थित बसवायला म्हणून गेल्यावर लगेच तो खांब खाली पडतो. आता जर तरुण तो गटाराचं झाकण बंद करायला नसता गेला तर त्या तरुणाचा जीव धोक्यात आला असता आणि कदाचित मोठी हानी होऊ शकली असती, पण तो तरुण थोडक्यात बचावला. या व्हिडिओवरून चांगल्या कर्माचे नेहमीच चांगले फळ मिळते याची प्रचिती येते. तुम्ही आत्ता जो स्क्रीनवरती व्हिडिओ पाहिला आहे तो सोशल मीडियाच्या एक्स अकाउंटवरील प्लॅटफॉर्मवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हायरल व्हिडिओतील घटना कधी आणि कुठे घडली त्याबद्दल कोणतीही माहिती मिळालेली नाही, परंतु तो व्हिडिओ पाहिल्यानंतर हे स्पष्ट होतं की केलेले कोणतेही चांगल्या कर्म कधीही व्यर्थ जात नाही. जर तुम्ही चांगले काम केले तर तुमचेही चांगलेच होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओखालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.